नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहे ऊसाच्या पहिल्या फवारणीबद्दल, जे की आपण एक टॉनिक आणि एक खास करून फुटव्यासाठी फवारणी घेणार आहे. इश्यू हा आहे की काही ठराविक जाती ज्या आहेत ऊसाच्या, त्यांना थोडासा फुटव्याचा प्रॉब्लेम येतो. तर तशाच प्रकारची एक जात 10001, हे बघू शकता, हे ऊसाचं प्लॉटमध्येच बसलेलो मी. हे 10001 व्हरायटीचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये सर्वात मोठा इश्यू हा असतो की याला फुटव्याची संख्या खूप कमी असते. तर याला फुटवा येण्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावी लागते. तर आता मी तुम्हाला इथं बसल्या बसल्या दाखवतो. इथं पहा, हे झाड बघा, हे ऊस बघा आपला. इथं खूप कमी फुटवा आहे. फक्त ते जे मेन शूट असतात तेवढेच मेन शूट आहेत आणि त्याला फुटवा फार कमी आहे. मग आपण हे फुटवा वाढवण्यासाठी एक आज आपण फवारणी घेतलेली आहे. तो फवारणीचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे आणि एक 10-15 दिवसानंतर आपण त्याचा तुम्हाला रिझल्ट पण दाखवणार आहे. तर फुटव्यासाठी 10001 किंवा बाकीच्या 86032 सोडून बाकीच्या ज्या पण काही व्हरायटी आहेत जे शेतकरी लावतात, 265 असेल किंवा नवीन आलेलं 15012, 1506, आणखीन खूप साऱ्या काही काही व्हरायटी आलेल्या आहेत. जे काही व्हरायटी आपण लावत असाल ज्याच्यामध्ये फुटव्यांचा खूप असा प्रॉब्लेम येत असेल, तर त्या प्रॉब्लेमसाठी त्याच्यासाठी आपण एक फवारणी घेणार आहोत. मग ती फवारणी कोणती आहे, तर ह्या फवारणीमध्ये आपण यूज करणार आहोत 6BA, GA, एक टॉनिक, एक कीटकनाशक आणि एक ह्युमिक ॲसिड थोडंसं घेतलेलं आहे मी आणि थोडंसं युरिया घेतलेला आहे, का तर त्याला थोडासा इनिशियल बूस्ट भेटावा म्हणून. तर आता आपण जाणून घेऊया की मी काय काय वापरलेलं आहे. तर याच्यामध्ये मी पहिल्या फवारणीमध्ये इथं एक 2 ग्राम 6BA वापरलेला आहे आणि 1 ग्राम GA वापरलेला आहे. काही जण रिकमेंड करतात की 6 ग्राम 6BA आणि 6 ग्राम GA वापरा, पण मी टप्प्याटप्प्यानं फवारणी करायचा निर्णय घेतलेला आहे. मी पहिल्यांदा 2 ग्राम करणार आहे आणि नेक्स्ट फवारणीमध्ये एक 15-20 दिवसानं त्याची क्वांटिटी वाढवणार आहे आणि त्याची अशी क्वांटिटी वाढवत असे 3 फवारण्या घेत असतात नॉर्मली तुमचा फुटवा वाढवण्यासाठी आणि तुमची चांगली ग्रोथ होण्यासाठी 3 फवारणीची गरज असते GA आणि 6BAची, जी की रिकमेंडेशननुसार 6 ग्राम GA आणि 6 ग्राम BA first पहिल्या फवारणीला, दुसऱ्या फवारणीला 8 ग्राम GA, 8 ग्राम BA, 6BA आणि तिसऱ्या फवारणीला 10 ग्राम GA आणि 10 ग्राम 6BA असं प्रति एकर वापरत असतात, असं मी केलेल्या अभ्यासातून मला कळालेलं आहे. तर मी तसं न करता उशाला एकदम शॉक न देता किंवा त्याला एक टप्प्याटप्प्यानं वरी घेऊन जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर याला मी 2 ग्राम GA, 1 ग्राम 6BA अशी फवारणी घेतलेली आहे. सोबतच 6BAला विरघळवण्यासाठी एक त्याचं त्याचं सॉल्वंट येतं, त्या सॉल्वंटमध्ये आपण त्याला विरघळवावं आणि GAला विरघळवण्यासाठी त्याच्यासोबत एक प्रोमिक्स म्हणून छोटीशी पुडी भेटते, ती पुडी पाण्यात ठेवल्यानंतर विरघळतं. तरी पण प्रिकॉशन किंवा एक प्रकारे आणखीन चांगलं त्याचं डिझॉल्व्ह व्हावं, ते विरघळावं चांगलं, म्हणून आपण त्याच्यासाठी एक जी देशी दारूची एक जी एक 180 ml किंवा एक 90 mlची जी बॉटल असते ना, ती घेऊन आपण त्याच्यामध्ये ते 6BA आणि GA जे आहे ते सॉल्वंट आणि ते 6BA GA सगळं कालवलं, जेणेकरून की ते आणि त्याला एक तासभर, अर्धा एक तास त्याला आपण थोडंसं बाजूला ठेवलं. याचं कारण हे की ते एकतर 1 ग्राम असतं, खूप छोटं असतं ते, छोटी पावडर असते, खूप कमी असते आणि मग ते आपल्याला विरघळली नाही विरघळली हे कन्फर्म करण्यासाठी ह्या गोष्टी कराव्या लागतात. मी पूर्णपणे त्याला विरघळवून त्याला एक तास बाजूला ठेवून पूर्णपणे सॉल्वंटमध्ये 6BA आणि देशी दारूमध्ये GA mix करून हे सगळं परत मी 200 लिटरच्या बॅरलमध्ये टाकलेलं. सोबत मी थोडासा युरिया घेतला होता. काही लोक 19-19 वगैरे पण घेतात, बाकीचे खतं पण घेतात, पण मी रिसेंटली जमिनीत खतं फेकलेली होती, त्याच्यामुळे मी बाकीचा खताचा खर्च न करता थोडासा 1 किलो युरिया घेतला आणि सोबतच थोडंसं म्हणजे 200 ग्रामच्या आसपास एक ह्युमिक ॲसिड घेतलं. आणि ह्या स्टेजमध्ये मी असं ऐकलं होतं की खोडकीड वगैरे होते, कारण माझा जुना अनुभव जो आहे की मका पिकात ह्या स्टेजच्या आसपास मका पीक गेलं म्हणजे एक 60-65 दिवसाच्या आसपास गेलं की त्याला खोडकिडीचा मोस्ट ऑफ टाइम अटॅक होतो आणि ऊसात पण खोडकिडीचा प्रॉब्लेम असतोच. तर ऊसातल्या खोडकिडीचा प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आणि ऊसाला खोडकिडीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी मी प्रिकॉशनरी म्हणून एक 60 ml कोराजनचा उपयोग केलेला आहे आणि थोडंसं 200 ग्राम मी साफ पावडर पण यूज केलेली आहे. का तर बुरशीत कुठं नाही आहे, पण थोडासा मी उपयोग ह्याच्यासाठी केलेला आहे की कुठं जर काय असेल, कुठं काय प्रादुर्भाव असेल, आपल्याकडून चुकून कुठं काय झालेलं असेल, जास्त पाणी आणि थंडीमुळे काही इश्यू झाला असेल तरी त्याला कव्हर करण्यासाठी जास्त बी प्रमाण नाही आणि कमी पण नाही, असं एक 200 ग्राम मी अंदाजे प्रमाण घेतलेलं आहे. आणि ह्याच्यानंतर मी ह्युमिक ॲसिड 200 ग्राम घेतलेलं, 200-250 ग्राम. आणि हे सगळं मी आपल्या 200 लिटरच्या बॅरलमध्ये कालवलेलं आहे. आणि 200 ग्रामच्या बॅरलमध्ये कालवून मी ह्याच्यावर मस्त अशी फवारणी घेतलेली आहे. मी फवारणी घेताना असा फवारा जे आपण नॉर्मली असं असं मारतो असं न करता पूर्ण फक्त ही जी सरी आहे ह्या सरीला फक्त मी असं ते नोजल जे आहे असं ह्या सरीला धरत जाऊन असं मी पूर्ण त्या शेवटला गेलो आणि त्याच सरीनं म्हणजे तिकडल्या साईडला परत ह्याच ह्यानं मी असं वापस येत आलो. ह्याचं कारण हे की आपलं औषध जे आहे ते उगाच वाया जायला नको. थोडंसं फवारण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, पण तो वेळ चालतो, कारण आपल्याला रिझल्ट येण्याशी मतलब आहे. आपण एवढे सगळे पैसे जे आहेत हे रिझल्ट येण्यासाठी वापरत असतो, तर आपल्याला रिझल्ट येणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यात मी एक टॉनिक वापरलं होतं इसाबियन, 250 ml इसाबियनचा मी उपयोग केला होता. मी याच्या अगोदर कधीच इसाबियन यूज केलं नव्हतं. मला बघायचं होतं इसाबियनचा रिझल्ट वगैरे काय येतो, कशासाठी येतो, लोक एवढं इसाबियन इसाबियन म्हणतात, सिजंटा सिजंटा म्हणतात, हे काय रिझल्ट येतात काय नाही येतात, हे बघण्यासाठी मी त्याचा प्रयोग करण्यासाठी टाकलं होतं. हे सगळं एकत्र करून मी 200 लिटरच्या बॅरलमध्ये ते टाकलं होतं आणि मस्त फवारणी घेतली होती. तर याचा उपयोग तुम्ही बी तुमच्या शेतात करू शकता. यानं काय काय होतं, 6BAनं आपला फुटवा जास्त होतो, फुटव्याचं प्रमाण वाढतं. GAनं त्याला इनिशियल पुश भेटतो, तो असा वाढायला सुरुवात होतो, उंच व्हायला सुरुवात होतो. आणि ह्युमिक ॲसिडनं पांढऱ्या मुळीसाठी थोडासा फायदा होतो. ह्युमिक प्लस फुल्विक ॲसिड होतं ते, ते 200 ग्रामच्या आसपास यूज केलं मी. सिजंटाचं मी ते जे वापरलं होतं टॉनिक, त्याच्यात अमिनो ॲसिड वगैरे असतात, ते अमिनो UPLचं साप वापरलं होतं, ते बुरशीचं काम करतं. आणि युरिया थोडासा इनिशियल पुश देण्यासाठी, आणि कोराजन जे आहे ते खोडकिडीसाठी किंवा जमिनीत मुळापाशी जर काही हुमणीचा वगैरे प्रादुर्भाव असेल तर तो इनिशियल स्टेजमध्ये आपला जो चांगला प्लॉट आलेला आहे त्याला काही इश्यू होऊ नये म्हणून आपण त्याचा उपयोग केला होता. तर ह्याच प्रकारे आपण पण उपयोग करू शकता आणि याचा फायदा घेऊ शकता. याचा काय रिझल्ट आहे काय नाही मी तुम्हाला लवकरच माझ्या चॅनलवर तुम्हाला ह्याचा रिझल्टचा व्हिडिओ, ह्याचे फुटवे निघाल्यानंतर ह्याच्या फुटव्यांचा व्हिडिओ वगैरे मी तुम्हाला अपलोड करतो. आणि तुम्ही पण काय प्रश्न असतील तर मला विचारू शकता आणि तुम्ही पण आपल्या शेतात त्याचा प्रयोग करू शकता. चला, धन्यवाद.